तर मंडळी आज मी बनवणार आहे समोसा, बाहेरून कुरकुरीत आणि अगदी आतून मस्त हलकासा सॉफ्ट आणि चटपटीत असा. आणि हा समोसा कसा बनवायचा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. चला लगेच सुरुवात करूया. तर इथे मी मैदा घेतलेला आहे, दीड ते दोन वाटी असा मैदा घेतला आहे. त्यात घालायचा आहे आपल्याला चवीनुसार मीठ, थोडासा ओवा घालायचा आहे पाव चमचा आणि अगदी दोन टेबलस्पून इतकं आपल्याला ह्यामध्ये तेल घालून व्यवस्थित पिठाला तेल चोळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतरच आपल्याला थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं म्हणजे मध्यम असं पीठ मळून घ्यायचं आहे. फार पातळ पण मळायचं नाही आणि फार घट्ट पण मळायचं नाही, तर थोडं थोडं पाणी घालायचं आहे, त्यामुळे पीठ मळण्याचा अंदाज व्यवस्थित येतो. तर थोडं थोडं पाणी घालूनच पीठ मळून घ्यायचं. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असं पीठ मळून घेणार आहे. तर पीठ आपलं इथे मळून झालेलं आहे, फार पातळ पण नाही मळलेलं आणि फार घट्ट पण नाही, मध्यम असं पीठ मळून घेतलं आहे. आता हे आपल्याला पंधरा मिनटं असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण स्टफिंग बनवून घेऊया. तर कढईत एक दोन टेबलस्पून इतकं तेल घातलं आहे, त्यामध्ये जिरी मोहरी, थोडासा कढीपत्ता, आलं लसणाची पेस्ट घालून हलकंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे, ते पण आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. फार जास्त परतायचं नाही आहे, मध्यम असंच परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालून घ्यायचं म्हणजे कांदा व्यवस्थित परतला जातो. तर थोडंसं चवीनुसार मी घातलेलं आहे यामध्ये मीठ. मी मीठ परत पुन्हा घालणार पण आहे, फक्त कांदा परतण्यापुरतंच मी आता इथे मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये उकडलेला बटाटा स्मॅश करून घेतला आहे, तो आपण घालून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने हा समोसा तुम्हाला घरच्या घरी कसा बनवायचा आहे ते मी सांगितलेलं आहे. जास्त काही यामध्ये माल मसाला मी अजिबात घातलेला नाही आहे. जे आपल्या घरात वस्तू आपल्याला अवेलेबल आहे त्याच मी ह्यामध्ये वापरलेल्या आहेत. तर बटाटा घालून एक दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं, म्हणजे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये थोडीशी हळद, एक ते पाऊण चमचा इतकं लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर आणि थोडेसे हे अख्खे भाजलेले धने आहेत ते हातावर कुस्करून घेतलेले ते घालून घेतले. थोडीशी बडीशेप घातलेली आहे. पुन्हा एक दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्हाला तिखट जर हवं असेल तर तुम्ही तिखट थोडंसं जास्त घालू शकता. चिमूटभर हिंग, अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतले, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आणि आता पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा घालायची आहे साखर, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ आपण कांदा परततानाही घातलेला आहे, तर त्या हिशोबानेच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे थोडासा चाट मसाला. चाट मसाला नसेल तर लिंबू पिळलं तरीही चालेल. तर मी इथे चाट मसाला अर्धा चमचा घालून घेतलेला आहे, थोडंसं चटपटीत असं छान लागतं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे फ्रोझन मटार. आता जर फ्रोझन मटार तुमच्याकडे नसेल तर काय करायचं आहे, वाळवणातला जो वाटाणा आहे तो दोन तीन तास भिजत ठेवायचा, कुकरला तीन शिट्ट्या करायच्या आहेत आणि तो वाटाणा यामध्ये तुम्हाला घालून घ्यायचा आहे. आता वाटाणा घालून घेतल्यानंतर पुन्हा मी थोडंसं हलवून घेतलेलं आहे, थोडीशी घातलेली आहे कसुरी मेथी आणि पुन्हा एकसारखं हलवून घेतलेलं आहे. स्टफिंग आपलं इथे मस्त तयार झालेलं आहे.
आणि आता आपण हे थंड करायला ठेवूया. आणि आपलं पीठ पण छान भिजलंय, थोडंसं एकसारखं करून घेऊया. आणि आपल्याला या पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत. आता समोसा किती मोठा करणार आहात किंवा किती बारीक करणार आहे त्या हिशोबाने आपल्याला पिठाचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर मी मीडियम असे फुलक्याच्या आकारामध्ये थोडेसे मोठे असे गोळे बनवून घेणार आहे. याच पद्धतीने सगळे गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे लाटून घ्यायचे आहे. थोडेसे लांबट गोल असेच लाटून घ्यायचे, म्हणजे आपल्याला समोसाचा जो आकार आहे तो परफेक्ट देता येईल. समोसा बनवायला एकदम सोपा आहे आणि चवीलाही अगदी मस्त लागतो. याच पद्धतीने तुम्ही नुसता भाज्यांचा सुद्धा समोसा बनवू शकता, तोही अगदी चवीला मस्त लागतो. तर तुम्ही पाहू शकता इथे मी लांबट गोल आकाराची अशी एक पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला सुरीच्या मदतीने तिला मधोमध कट करायची आहे, म्हणजे एका पोळीचे आपल्याला दोन भाग करायचे आहेत, म्हणजे ह्याचे दोन समोसे बनणार. तर बघा मी ते कट करून घेतलेले आहे, थोडासा बारीक मोठा आकार झालेला आहे. आता सगळं याच पद्धतीने मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण समोसा बनवायला घेऊया. तर एका साईडला तुम्हाला लावायचं आहे पाणी, म्हणजे तो भाग आपल्याला चिकटवायचा आहे म्हणून थोडंसं पाणी लावून घ्यायचं. आणि आता आपल्याला याचा कोन बनवायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी याचा कोन कसा बनवत आहे. अगदी व्यवस्थित असं टोक आपल्याला याची चिकटवायची आहे दोन्ही बाजू एकत्र घेऊन आणि व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण जे स्टफिंग बनवलेलं आहे थंड झालेलं ते भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित दाबून भरायचं, म्हणजे शेवटपर्यंत स्टफिंग व्यवस्थित भरलं जातं. तर चमच्याच्या मदतीने तुम्हाला असं स्टफिंग भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित स्टफिंग या कोनामध्ये किंवा समोशामध्ये भरून घ्यायचं आहे. पोकळ अजिबात ठेवायचं नाही, चवीला तो चांगला पण लागत नाही. तर अगदी दाबून व्यवस्थित भरून घ्यायचा आणि वरचं थोडंसं टोक आहे ते व्यवस्थित सोडून द्यायचं, म्हणजे आपल्याला ते टोक चिकटवायचे आहेत. तर वरचा भाग आहे तो थोडासा सोडून द्यायचा आहे, बाकी पूर्ण व्यवस्थित समोसा भरून घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने व्यवस्थित समोसा चिकटून घ्यायचा आहे. अगदी सोपा आहे, बघा किती छान असा समोसा तयार झालेला आहे. दुसराही तुम्हाला मी याच पद्धतीने समोसा कसा भरायचा आणि बंद कसा करायचा आहे ते दाखवते. हे पहा, या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. किंवा हे माप कधी कधी कमी जास्त होतं तर थोडीशी एक मध्ये पिंच मारू शकता, म्हणजे थोडीशी घडी मारायची आहे, फोल्ड करायचा आहे आणि मग चिकटवायचं आहे. तर असं मस्त आपला हा समोसा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी समोसे बाकीचेही तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपण तळून घेऊया. मीडियम गॅसवरती तुम्हाला समोसा तळायचा आहे, हाय फ्लेमवरती समोसा तळायचा नाही. तेल चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आणि नंतर मीडियम फ्लेमवरती छान समोसे बाहेरून कुरकुरीत होईपर्यंत आणि त्याचा छान रसा रंग बदलेपर्यंत समोसा तळून घ्यायचा आहे. आता मी एका वेळेस ह्या कढईमध्ये चार समोसे घालून घेतलेले आहेत. कढई बऱ्यापैकी मोठी आहे, तुमची जर कढई छोटी असेल तर दोन दोन समोसे घालून व्यवस्थित तळून घ्या. हाय फ्लेमवरती बिलकुल समोसा तळू नका, नाहीतर तो एकतर कच्चा राहील किंवा त्याचा रंग जास्त डार्क होईल. तर मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित समोसा तळून घ्या, म्हणजे तो छान असा बाहेर जसा बाजारात मिळतो तर तसा मस्त असा कुरकुरीत होतो आणि चवीलाही मस्त लागतो. आणि समोसे बनवायला एकदम सोपे आहे, तुम्हाला तर दाखवलं किती सोपं आहे समोसा बनवायला. आणि स्टफिंगसुद्धा तुम्हाला आवडीप्रमाणे तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता, त्यामध्ये तुम्ही भाज्या घालू शकता, म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला यामध्ये स्टफिंग भरायचं आहे. तर आपले समोसे मस्त असे तळून झालेले आहेत. आता मी काढून घेते ते.
तर इथे छान असे सगळे समोसे मी तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता रंगही अगदी सुंदर आणि सुरेख आलेला आहे. जसे बाहेर मार्केटमध्ये मिळतात अगदी तसेच छान असे समोसे आपले इथे तयार झालेले आहेत. आता तुम्ही जर समोसे लगेचच खाणार नसेल तर काय करायचं, पन्नास टक्के समोसे तळून ठेवायचे आणि मग ज्यावेळेस तुम्ही समोसे खाणार असाल त्यावेळेस पन्नास टक्के पुन्हा तळून घ्यायचे, म्हणजे शंभर टक्के पूर्ण तळून घ्यायचे. ते समोसे अगदी खायला कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. समोसे अगदी मस्त तयार होतात. तुम्ही पाहू शकता समोसे अगदी किती छान तयार झालेले आहेत. बाहेरून हलकेसे क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत. तर असे आपले मस्त टेस्टी कुरकुरीत समोसे तयार झालेले आहेत. तुम्ही पण हे समोसे घरी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.